गेल्या वर्षी वीस लाख आणि आता दहा लाख घरं आपल्याला पुन्हा दिलेली आहेत. ऐंशी हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ग्रामीण भागामध्ये घरांमध्ये असा आज आपण या ठिकाणी करतो. आणि एवढं करून परिवार वाढतात, काही लोक सुटलेली असतात आणि म्हणून आता पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्याची देखील त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मुभा दिली. जे सर्वेक्षण आता आपण करून राहिलो आहोत म्हणजे अजून कोणी सुटले असतील, काही परिवार वाढले असतील, काहींकडे अजून दोन परिवार तयार झाले असतील, अशा सगळ्यांना त्या ठिकाणी इन्क्लूड करण्याकरता तिसरा सर्वे आपला चालू झालेला आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही पन्नास हजार रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल. प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही. जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे. त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला. म्हणजे आता बघा, घरही मोदीजी देणार, त्याच्यामध्ये शौचालय पण देणार, पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार, मोफत वीज पण देणार, त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार. सगळ्या गोष्टी या आपल्या गरीब जनतेकरता मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि ते अतिशय वेगानं हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि मी अजितदादांचे देखील या ठिकाणी आभार मानेन, कारण ते आमचे वित्तमंत्री आहेत. अडचणी अनेक आहेत आपल्याला, पण घरं बांधायची आहेत, त्यामुळे कुठूनही पैसा काढा आणि घरांना द्या. दादा म्हणाले जेवढे शिवराजजी देतात तेवढे घरं घेऊन टाका सीएम साहेब, आपण कुठूनही पैसा आणू, पण पैसा घरांकरता कमी पडू देणार नाही. आणि त्यामुळे आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घरांचं काम चालू झालेलं आहे. आणि ग्रामविकास विभाग ज्या गतीनं गोरेसाहेब आज काम करतो आहे, ही गती कमी होणार नाही ही माझी अपेक्षा, ही गती वाढेल. अनेक ठिकाणी लोकांजवळ जमिनी नाही आहेत. मग आम्ही ठरवलं की दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत एक लाख रुपये जमीन घेण्याकरता देखील आपण दिले पाहिजेत. आणि त्याचसोबत आम्ही असं सांगितलं की समजा आपण ग्रुप हाऊसिंग केलं, आपण त्या ठिकाणी वसाहती तयार केल्या, तर या पैशाचा अधिक चांगला उपयोग हा आपल्याला करता येईल. आणि त्या दृष्टीने आपण अनेक जिल्ह्यांना प्रोत्साहित केलं आणि मला आनंद वाटतो की आज आपण पुरस्कार दिले, त्यातल्या अनेक गावांनी वसाहतीप्रमाणे जागा एकत्रित केली, रिसोर्सेस एकत्रित केले आणि त्यातनंच अंदाज आहे की किमान सत्तर पंच्याहत्तर टक्के घरांमध्ये आमच्या लाडक्या बहिणींचं नाव देखील आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे. केवळ भावाच्या नावावर घर ठेवू नका, लाडक्या बहिणीचंही नाव, आमच्या बहिणीचंही नाव त्याच्यामध्ये टाका, कारण आमच्या भावाचा भरोसा नाही आहे ते काय करतील, पण बहिणीचं नाव जर त्याच्यात आलं तर ते घर चांगलंच होईल, ते विकलंही जाणार नाही, ते अधिक समृद्ध होईल, ते अधिक चांगल्या प्रकारचं होईल. आणि म्हणून हा आग्रह असलाच पाहिजे की घरामध्ये घराच्या लक्ष्मीचं नाव हे त्या ठिकाणी सम्मिलित झालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, लक्ष्मीचं नाव टाकायचं असेल तर त्याच्याकरता कुठले पैसेच लागत नाहीत, त्यामुळे आणि आपल्याला अनेक प्रकारच्या सवलती मिळतात जर आपण.